गणेशोत्सवाला आता अवघे 2 दिवस शिल्लक राहिले आहेत आणि यातच गणेश मूर्तिकारांनी आता बाप्पांच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवायला सुरुवात केली आहे. मोठमोठे गणपती आधीच ग्रामीण विभागातील मंडळांनी नेण्यास सुरुवात केली आहे. तर शेवटचा रविवार असल्याने अवघे घरगुती बाप्पा अनेकांनी रविवारी आपापल्या स्थानी स्थानापन्न करण्यास सुरुवात केली आहे. तर मूर्तिजापूरच्या अनेक गणेश मूर्तिकारांच्या गणरायाच्या रूपाला अधिक मनमोहक करण्याच्या हालचाली सुरू आहेत. तर साधारण मूर्तींना विविध प्रकारच्या कापडी, वेल्वेट, जाळीदार या कपड्यांनी पितांबर आणि शेला लावला जात आहे. तर भक्तांच्या मागणीनुसार गणरायाच्या अंगावर मोती, रंगीत खड्यांची सजावट करण्यास मूर्तिकारांनी कंबर कसली आहे. तर बाप्पा कलेचा देव असे म्हटले जाते आणि त्यामुळे आपली कला बाप्पांच्या रूपात मांडता यावी आणि यासाठी मूर्तिजापूर शहर परिसरातील प्लास्टर ऑफ पॅरिस आणि शाडू मातीचे बाप्पा बनवणारे मूर्तिकार दिवस रात्र मेहनत घेत आहे. तर यंदा बाप्पांची मागणी वाढल्याने गेल्या 2 महिन्यांपासून बुकिंग आणि गणेश मूर्ती ने आण करण्याची लगबग पाहायला मिळत असल्याचे सांगण्यात येत आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satya Ladha News, Murtijapur.
कोर्टाच्या निर्णयामुळे जरा उशिरा कामं झाले सुरू. कोर्टाने निर्णय दिले की बा यावेळेस प्लास्टर POPवर बंदी आहे म्हणून शेवटपर्यंत त्यांच्यासाठी आम्ही लढा घेतला, मोर्चा काढला, तिथं आम्ही मुंबईपर्यंत गेलो.
हो, आपलं मूर्तिकार असोसिएशनच्या वतीने मुंबईच्या पनवेल या ठिकाणी आंदोलन झालं होतं.
हां हां, आंदोलन झालं होतं आमचं.
तर त्या आंदोलनाचा काय परिणाम नेमका घडला?
नाही, आता यांच्या इलेक्शनवर परिणाम होणार होता ना पुढचा.
हं,
त्यांना वाटलं की बा आता एवढे मोठं, आणि प्रत्येक लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, मुंबईच्या लोकांनी सहकार्य केलं, मोठ्या मोठ्या मंडळांनी आम्हाला का बा एवढं तुम्ही हे का ती काम बंद करता, आम्ही मोठ्या मोठ्या मूर्त्या होणार नाहीत, करणार नाही, कारागीर करणार नाही आहे.
हं.
यांनी पण आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे मोठ्या मोठ्या मंडळांनी. जेवढे मोठे मोठे मंडळ आहे ते पण ते सहभाग झाले होते आमच्या त्या कार्य प्रोग्राममध्ये आमच्या.
हो.
तर त्याच्यामुळं थोडंसं फरक पडलं, शासनावर थोडंसं दबाव आल्यामुळं शासनाने मग हे निर्णय घेतला, कोर्टाने ते निर्णय दिला त्यांनी.
साधारण मला सांगा, प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असेल किंवा मातीची मूर्ती, तर हे व्यावसायिकदृष्ट्या जर महाग कुठली मूर्ती पडते किंवा आपल्याला काय कुठली मूर्ती जाते?
महाग तर मूर्ती पडते शाडू मातीची.
हं.
शाडू माती महाग आहे ना, महाग आहे आणि मोठ्या मूर्त्या होत नाही आणि त्याला करायला वेळ लागते. म्हणजे आज केल्या तर कसं 3 दिवसांना ते फक्त 20 मूर्त्या तयार होतात.
अच्छा.
हां, आणि या POPच्या 3 दिवसामध्ये 300 मूर्त्या तयार होतात.
बरं. आणि साधारणतः ग्राहकांमध्ये मागणी कुठल्या मूर्तीला जास्त आहे?
जास्त करून आहे शाडू मातीची मागणी आहे. त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये फिनिशिंग येत नाही ना जसं पाहिजे. लोकांना आता कसं फिनिशिंग पाहिजे, लोकांना फिनिशिंग पाहिजे ना आणि क्वालिटी पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कसं त्याच्यावर कलर जे कॉम्बिनेशन जे राहते त्या मातीच्या ह्याच्यामध्ये मजा नाही येत.
किती तुम्ही उठवा त्याला उठवतच नाही ती. आणि POP म्हणजे कसं असते, POP हा कलर पित नाही. एक पहिला कोट मारला म्हणजे तो बाकीचे कलर तो कोट घेत नाही आतमध्ये. त्याच्यामुळं कसं याच्यावर फिनिशिंग येते आणि काम सोपं राहते, सोपं पडते आम्हाला. ताबडतोब वाढते. इकडं आम्ही ब्लॉकमध्ये टाकलं त्याला की अर्ध्या पाऊण तासामध्ये तुम्हाला ती मूर्ती तयार करून बनतं. आणि मातीची जी आहे, पहिले मातीचं प्रोसेस आहे, माती आणा, त्याला धुवा, त्याला धुवा लागते आतमध्ये, त्याच्यानंतर त्याला पायाने जसं त्याला तयार करावं लागते, त्याची मालिश करावं लागते. जसं बेकरीमध्ये जसं पीठ वगैरे काढवतात तसं त्या हाताने करतात, तर आम्ही पायानं आम्हाला त्याचा मालिश करून त्याची ती माती तयार करावं लागते अगोदर. तयार केल्यानंतर ते पण ते उन्हाळ्यात काम होते, पावसाळ्यात आम्ही कामच नाही करू शकत मातीचं. ते भर उन्हाळ्यामध्ये पूर्ण काम झाल्यावर एका दिवसामध्ये पहिले 20 करावं लागतात, दुसऱ्या दिवशी
म्हणजे बाप्पाच्या आगमनाची जी तयारी आहे ती तुमची उन्हाळ्यापासूनच सुरू.
उन्हाळ्यापासून 4 महिन्या अगोदरपासून सुरू होते. कारण की उन्हाळा लागला की आमची माती धुणं सुरू होऊन जाते. थंडगाळ लागला म्हणजे थंडगाळ्यामध्येच आम्ही काय करतो, त्यावेळेस माती वगैरे तयार करून ठेवतो आणि उन्हाळ्यामध्ये मग ते माल काढणं सुरू होते आमचं. मग त्यावेळेस कसं त्याला वाळवायला काही वेळ लागत नाही, जसं तयार केली तशी ते 2 दिवसामध्ये गरमीनं वाळून जाते ती. आणि पावसामध्ये वाळत नाही, पावसामध्ये तुम्ही किती काही करा कोणतीच मूर्ती वाळत नाही.
ती तयार करता. साधारणतः किती याला कालावधी लागतो तयार, म्हणजे मातीची मूर्ती असेल किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची या पूर्ण प्रक्रियेला?
कमी कमी 4-5 महिने लागतात. 4-5 महिने अगोदरपासून चालू होते आणि नंतर मग धीरे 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 असं तयार करता करता मग पूर्ण रेडी होते मूर्ती.
आता तुम्ही या मूर्तीवर अखेरचा हात फिरवत आहे.
हं.
किती दिवस लागले समजा हे मूर्ती पूर्ण घडवण्याकरता?
पूर्ण म्हणजे तयार करण्याकरता ना, पूर्ण तयार करण्याकरता कमीत कमी 2-2.5 महिने लागतात. म्हणजे जोडजुडाई करणं, स्केचिंग करणं, हातगुताई करणं, नाही रंगायला दीड दीड एक महिना लागतात, 1-1.5 महिना.
आता साधारण जर बघितलं यंदाच्या याच्यामध्ये आणि मागच्या वर्षीच्या याच्यामध्ये काय फरक आहे भावामध्ये, ते कशी रेंज असणार आहे?
आणि भावामध्ये म्हणजे महागाई झाल्यामुळे मग भाव वाढणारच आहे.
हां, काय रेंजच्या मूर्त्या आपल्या इथे आहेत समजा?
6,000च्या वर आहे. 4 फूटची मूर्ती 6,000च्या वर आणि 8-9 फूटची मूर्ती 25-30 हजाराच्या वर.
आता जर पावसाचं थैमान घातलेलं आहे हे ते, तर यामुळे आपल्या व्यवसायावर काही परिणाम पडला का? म्हणजे
नाही नाही, तसं काही नाही. त्याचा काही परिणाम पडत नाही. फक्त पीक पाण्यावर आहे. पीक पाणी जर चांगलं झालं तर भाव चांगला येईल. <laughs> बाकी
प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीबाबत मध्यंतरी खूप वाद गाजत होता आणि ह्या, तर काय सांगाल या संदर्भात, म्हणजे जेणेकरून
हां. नाही, असं प्लॅस्टरमुळं काही असं नुकसान होईल असं काही वाटत नाही. कारण एवढे मोठे मोठे कारखाने जे आहेत त्यांचे सगळं समजा ते नदीच्या याच्या काठावरच असतात ना, त्याच्यामुळे त्याचं पाणी दूषित होत नाही. मग याच्यामुळे कसं काय होणार आहे?
आहे की नाही?
बरोबर आहे. साधारण आता जर बघितलं की मूर्तीची कोणत्या मूर्तीला जास्त डिमांड आहे मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये जास्त म्हणजे लालबागचा राजा म्हणतात आणि हे दगडूशेठ यांना जास्त डिमांड असते. तसे नॉर्मली तर तसे विकतातच गणपती, तसे सीनरीचे जसे गरुडावर बसलेले असे वेगवेगळे हे ते उंदरावर बसलेले, घंटीवर बसलेले असे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.